नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ सांगतात, अहंकार हा माणसाच्या पतनाला कारणीभूत ठरतो. त्यामुळे स्वामींनी नेहमीच अहंकार सोडून नम्र होण्याचा उपदेश केला आहे. आपल्याला जे काही मिळाले आहे ते आपल्या कर्तृत्वामुळेच मिळाले आहे असे आपल्याला वाटते, पण स्वामी आपल्याला सांगतात की आपल्याला जे काही मिळाले आहे ते ईश्वरी कृपेमुळेच मिळाले आहे. त्यामुळे आपण नेहमी नम्र असावे आणि इतरांचा आदर करावा. स्वामी समर्थ सांगतात, आपण आणि हे विश्व एकमेकांपासून वेगळे नाहीत. ही जाणीव आपल्याला जीवनाकडे पाहण्याचा वेगळा दृष्टिकोन देते. आपण जेव्हा एखाद्या झाडाला किंवा प्राण्याला दुखावतो तेव्हा आपण प्रत्यक्षात स्वतःलाच दुखवत असतो. त्यामुळे स्वामी आपल्याला शिकवतात की आपण सर्वांशी प्रेमाने आणि आदराने वागावे. आपण जसे स्वतःची काळजी घेतो तसेच आपण या विश्वाचीही काळजी घ्यावी. स्वामींनी नेहमीच संयम बाळगण्याचा उपदेश केला आहे. जीवनात प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, त्यामुळे घाई न करता शांतपणे वाट पाहण्यातच शहाणपण आहे. आपल्याला हवे ते मिळाले नाही तर आपण लगेच नाराज होतो, निराश होतो, चिडचिड करतो. पण स्वामी आपल्याला शिकवतात की संयम हा एक मोठा गुण आहे. जर आपण धीर धरला तर आपल्याला हवे ते नक्कीच मिळेल. जसे शेतकरी आपल्या पिकांची काळजी घेतो आणि योग्य वेळी त्याला भरघोस पीक मिळते, तसेच आपणही जीवनात संयम बाळगला तर आपल्याला यश नक्कीच मिळेल. आपण जेव्हा इतरांना मदत करतो, सहकार्य करतो, त्यावेळेस आपल्याला एक आंतरिक समाधान मिळते. स्वामींनी आपले संपूर्ण जीवन इतरांच्या सेवेसाठी समर्पित केले. ते नेहमी गरजूंना मदत करायचे, आजारी लोकांची सेवा करायचे आणि अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न करायचे. स्वामींनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, ते सर्व ठीक करतील. गालावरचे अश्रू अलगद पुसतील. फसवू नका कधी कोणाला. स्वामी नेहमीच तुमच्या सोबतीला राहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.